अंतिम लढाई सुरू आहे, जी वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. वीस जानेवारीच्या तयारीसाठी हा ट्रक आम्ही तयार केलेला आहे.
मंडळी, हा नवा कोरा सुसज्ज सजलेला असा ट्रक मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी सज्ज झालेला आहे. बेदरे पाटील मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नारायणगड हिंदवी स्वराज्य कृषिक अनुष्का राघव अशा पद्धतीनं याच्यावरती नावं लिहिण्यात आलेली आहेत. माझा maharashtra, मनोज जरांगे पाटील यांचं चित्र रेखाटत, यांचा फोटो रेखाटत हा ट्रक अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेला आहे. तर नारळ फोडलेला आहे, चला मुंबईला. अंतरवालीमध्ये पहिला ट्रक हा दाखल झालेला आहे. मनोज जरांगे पाटील ड्रायव्हर बनलेले आहेत. बेदरे पाटील रोड लाईन्स यांच्या मार्फत हा ट्रक अंतरवालीत आलेला आहे. तर मंडळी, वीस जानेवारीला मुंबईत जाण्यासाठी मनोज जरांगे यांच्यासोबत अनेक गावांमधनं मराठा समाज मुंबईला धडकणार आहे आणि त्यासाठी कोणी ट्रक तर कोणी ट्रॅक्टरचा तर कोणी बैलगाडीचा वापर करणार आहे. आज जालन्यामधल्या अंतरवाली सराटी येथे गेवराईहून सजवलेला ट्रक मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यासाठी आणण्यात आलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मनोज जरांगे पाटील वीस जानेवारी रोजी मुंबईला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत. वीस जानेवारीला मुंबईत जाण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अनेक गावांमधनं मराठा समाज हा मुंबईला धडकणार आहे आणि त्यासाठीच हा ट्रक अंतरवाली सराटी या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. जय भवानी, जय शिवाजी, आरक्षण आमच्या हक्काचं अशा पद्धतीच्या घोषणा यावेळेस या ट्रकच्या समोर उभे राहून देण्यात आलेल्या आहे. तर अंतरवाली सराटी येथे गेवराईहून एक अत्यंत सुसज्ज सजवलेला असा ट्रक मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यासाठी आणण्यात आला. त्याची पाहणी जरांगे पाटील यांनी केली आणि यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत ट्रकच्या समोर नारळ फोडलाय आणि ट्रकची पूजा देखील केली आहे. आणि इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटील हे स्वतः ड्रायव्हरच्या सीटवर देखील बसलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर मंडळी, हा ट्रक आता आरक्षण युद्धासाठी सज्ज झालेला आहे आणि येत्या वीस तारखेपासून मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मुंबईला जाण्याची मोहीम आखत आहेत त्या मोहिमेचाच एक भाग म्हणून हा ट्रक घेऊन जाण्यात येणार आहे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आम्ही बिना डिझेलच्या गाडीने जाणार आहोत. लोक म्हशीवर बसून देखील यायला तयार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या शकली लढवल्या जात आहेत. ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर आलेले आहेत, मोठमोठाल्या ट्रक्स आलेल्या आहेत. एका एका ट्रकमध्ये पाचशे पाचशे लोक बसतील अशी व्यवस्था करण्यात येते. दोन दोन फ्लोअर केले जात आहेत आणि कशाही कंडिशनला आम्ही आता मुंबईला जाणार म्हणजे जाणार. एका एका ट्रकमध्ये पाचशे आठशे हजार हजार लोकांचं आयोजन नियोजन होत आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या गोष्टींचं आयोजन करण्यात येत आहे आणि आम्ही आता मुंबईला जाणार, बिना डिझेलच्या गाडीत जाणार, कारण लोक आता बैलगाड्या घेऊन येतात, म्हशीवर बसून देखील यायला तयार आहेत असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. तर मंडळी, त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांना एका बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं होतं, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी या बैठकीला उपस्थित न राहण्याचं पसंत केलेलं आहे आणि आता शेवटी सरकारने तोडगा काढलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक ते अटेंड करणार आहेत आणि या सगळ्या गोष्टींवर अत्यंत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आज वर्तवली जाते आहे. तर बघूयात काय आहे या बैठकीचा आढावा.